होळीसाठी वसमतला स्ट्राँग बंदोबस्त, पोलीस निरीक्षक सुधीर वाघ. एस आर पी सी आर पीसह स्थानिक पोलिसांची राहणार करडी नजर. गुरुवार आणि शुक्रवार रोजी होळी आणि धुलिवंदन सण आहेत. यासाठी पोलीस प्रशासन सर्वतोपरी मदत करणार आहे. परंतु होळी, धुलिवंदन हे सण साजरे करत असताना इतरांना त्रास होईल तसेच हुल्लडबाजी खपवून घेतली जाणार नसून यासाठी पूर्ण शहरात S R P C R पीसह स्थानिक पोलिसांची करडी नजर राहणार असल्याची माहिती शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांनी दिली. धुळवड साजरी करताना अनेक जण हुल्लडबाजी करतात, कर्कश आवाजाचे सायलेन्सर असलेल्या दुचाकी फिरवतात. यासाठी शहरात प्रत्येक ठिकाणी नाकाबंदी करण्याचे नियोजन आहे. तसेच सध्या रमजान महिना सुरू असल्याने इतर धर्मियांच्या प्रार्थना स्थळासमोर रंग खेळणे, रंग टाकण्याचे प्रकार घडू नये, ज्यामुळे सामाजिक सलोखा बिघडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. असे करताना कोणी आढळल्यास त्यावर कठोर कारवाई केली जाणार असून नागरिकांनी शांततेत सण उत्सव साजरा करावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांनी केले आहे.
चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी सालाबादाप्रमाणे यावर्षीही आपल्याकडे होळी हा सण आहे. होळीमध्ये सर्वजण रंग खेळतात. यावर्षीची होळी ही वसमतवासियांना शांततेची जाईल याबद्दल पोलीस प्रशासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्याचं नियोजित आहे. परंतु होळी खेळताना आपल्या होळीमुळे कोणाला त्रास होणार नाही किंवा जी काही हुल्लडबाजी होळीच्या निमित्तानं चालू असते ती यावेळी खपवून घेतल्या जाणार नाही. शहरामध्ये एस आर पी, त्यानंतर आर सी पी आणि लोकल पोलीस अशा पद्धतीनं स्ट्रॉंग बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी नाकाबंदी आणि इतर ठिकाणी जे हुल्लडबाजी करणारे लोक आहेत किंवा जे विदाऊट सायलेन्सर गाड्या चालवणारे लोक आहेत यांच्यावरती कडक कायदेशीर करण्याचं नियोजित आहे. शांततेनं होळी करण्यासाठी आमचं पोलीस प्रशासनाचं सर्वतोपरी सहकार्य वसमतवासियांना असणार आहे. ही होळी सर्वांना आनंदी वातावरणात पार पाडता यावी यासाठी जे काय करणं शक्य आहे ते सर्व पोलीस प्रशासनाकडून केलं जाईल. फक्त नागरिकांना एकच आव्हान आहे की होळीमध्ये विनाकारण जुने वाद उकरून भांडणं करणे, ज्याला होळी खेळायची नाही आहे अशा व्यक्तीवर विनाकारण त्याच्या इच्छेविरुद्ध रंग टाकणे, या प्रकरणातून सगळे वाद निर्माण होतात. ते वाद होणार नाही, झाल्यास त्यावरती अतिशय कडक पद्धतीची कारवाई पोलीस प्रशासनाकडून केली जाईल. होळी खेळत असताना इतर धर्मीयांचे जे काय प्रार्थना स्थळे आहे, सध्या रमजानचा महिना चालू आहे, त्यामुळे इतर धर्मीयांचे प्रार्थना स्थळं त्या ठिकाणी रंग टाकणार नाही किंवा त्या ठिकाणी रंग टाकण्याचा कोणी प्रयत्न करू नये. त्यातून सामाजिक सलोखा जो आहे तो कुठल्याही पद्धतीनं डिस्टर्ब होईल या पद्धतीचं कृत्य कोणी करणार नाही असं नागरिकांना आव्हान आहे. जर या प्रकारचं कोणी काही कृत्य करण्याचा प्रयत्न केला तर त्याला योग्य भाषेमध्ये उत्तर दिलं जाईल.